श्री वाकेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ, पेठ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या शैक्षणिक संस्थेची स्थापना एकोणीसशे सहासष्ट साली झाली आणि त्यानंतर या सातगाव पठार भागामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षणाची सुविधा श्री वाकेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाच्या पदाधिकारी आणि संचालकांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिल्यामुळं हे एक मोठं शैक्षणिक संकुल या ठिकाणी सुरू झालेलं आहे. यामध्ये वाकेश्वर विद्यालय पेठ, श्रीमान निवृत्ती दाजी पोळे कनिष्ठ महाविद्यालय पेठ आणि श्री वाकेश्वर इंग्लिश मीडियम स्कूल पेठ या तिन्ही शाखा या ठिकाणी या संकुलामध्ये कार्यरत आहे. या विद्यालयामध्ये अनेक प्रकारचे उपक्रम संस्थेच्या माध्यमातून राबवलेले आहेत. माजी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून ही जी विद्यालयाची जी भव्य वास्तू दिसते ही जवळजवळ सत्तर लाख रुपये खर्च करून माजी विद्यार्थ्यांच्या योगदानातून या ठिकाणी ही इमारत उभी राहिलेली आहे. विद्यालयाचा जो दहावीचा निकाल असेल, बारावीचा निकाल असेल, एन एम एसचा निकाल असेल, स्कॉलरशिपचा असेल किंवा एलिमेंटरी आणि इंटरमिजिएटचा निकाल असेल, या सगळ्या निकालामध्ये आंबेगाव तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये या वाकेश्वर विद्यालयाचा नावलौकिक एका वेगळ्या अर्थानं घेतला जात आहे. या विद्यालयातील शिक्षक हे अतिशय उपक्रमशील असल्यामुळं ता या सातगाव पठारावर इतर चार माध्यमिक विद्यालय असतानासुद्धा अनेक विद्यार्थी या ठिकाणी विद्यालयामध्ये शिकण्यासाठी येतात आणि म्हणून या वाकेश्वर शिक्षण प्रसारक मंडळानं जे काही शैक्षणिक संकुल उभं केलेलं आहे ते खऱ्या अर्थानं आपल्याला या ठिकाणी गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. वाकेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे अनेक अजून काही उपक्रम आहेत की प्रत्येक वर्गामध्ये त्या ठिकाणी डिजिटल बोर्ड असावा असं आमच्या शिक्षकांनी त्या ठिकाणी सूचना केलेल्या आहे आणि त्यानुसार संस्थेनं माजी विद्यार्थ्यांनी त्यासाठी योगदान दिलेले आहे. यावर्षीच्या दहावीच्या विद्यार्थ्यांनी, दहावी अ आणि बच्या विद्यार्थ्यांनी एक लाख रुपये किमतीचा डिजिटल बोर्ड विद्यार्थ्यांसाठी त्यांनी त्या ठिकाणी देऊ केलेला आहे. त्याची रक्कमही त्यांनी त्या ठिकाणी दिल्यानं आज विद्यालयामध्ये नवीन तंत्रज्ञानयुक्त शिक्षण घेण्यासाठी संस्थेनं त्या ठिकाणी मोठं योगदान केलं असल्याकारणानं आज आमचे परिसरातले सर्व विद्यार्थी बसद्वारे, खाजगी वाहनाद्वारे, एस टीद्वारे लांबून लांबून मंचर, राजगुरुनगर, कुरंडी, पारगाव या परिसरामधून शिक्षण घ्यायला येतात. कॉलेजमध्ये विज्ञान, वाणिज्य आणि कला शाखा त्या ठिकाणी तीनही शाखा आहेत. त्यामध्ये जवळजवळ दोनशे त्र्याण्णव विद्यार्थी शिक्षण घेतात. तर वाकेश्वर विद्यालयामध्ये सहाशे दोन विद्यार्थी शिक्षण घेत आहे. वाकेश्वर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये त्या ठिकाणी तीनशे वीस विद्यार्थी शिक्षण त्या ठिकाणी घेत आहे. आणि म्हणून संस्थेनं विद्यार्थ्यांचा शैक्षणिक गुणवत्ता वाढावी यासाठी जो काही उपक्रम राबवला त्यामध्ये विद्यार्थ्यांचं कला गुण, जे काही कला क्रीडा जे गुण आहेत ते सुद्धा समृद्ध व्हावेत यासाठी भव्य या ठिकाणी मैदानसुद्धा तयार करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून वर्षभरामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम असेल, विज्ञान प्रदर्शन असेल, शैक्षणिक सहल असेल, इतर विषयांच्या परीक्षा असतील, यामध्ये आमच्या या विद्यालयातील सर्व शिक्षक मोठ्या प्रमाणावर योगदान दे द्या देत असल्याकारणानं या संस्थेची, या विद्यालयाची भरभराटी या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला दिसून येत आहे. आणि म्हणून मी खरं तर वाकेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाला धन्यवाद देतो की अशा प्रकारचं एक शैक्षणिक संकुल का जिथे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये निसर्गाची स्पर्धा करत असताना या परिसरामध्ये कॉलेज, हायस्कूल आणि इंग्लिश मिडियमचं प्रशस्त इमारत आपल्याला पाहायला भेटते आणि पुणे नाशिक हायवेवरून जाणारी जी लोकं आहेत ते आपोआप या ठिकाणी या विद्यालयाचं सात एकरचं मैदान आणि या विद्यालयाच्या वास्तू इथं पाण्याची तीव्र टंचाई असूनसुद्धा विद्यालयाच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करण्यात आलेली आहे, फळांची झाडं आहेत, मैदान त्या ठिकाणी सुसज्ज आहे आणि हे पुणे नाशिक हायवेवरून जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला त्या ठिकाणी इकडं व वळून पाहिल्याशिवाय त्या ठिकाणी पुढचा प्रवास होत नाही असं मी अनेकदा त्या ठिकाणी अनुभवलेलं आहे. आणि म्हणून हे शैक्षणिक संकुल वाकेश्वर शिक्षण प्रसारक मंडळानं तयार करतानाच विद्यार्थ्यांची सर्वांगीण विकास व्हावा, त्याचा नुसता गुणवत्तेचा विकास होऊ नये तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, यासाठी संस्थेचा फार मोठा खटाटोप आहे. आणि म्हणूनच आंबेगाव तालुक्यामध्ये या ठिकाणी अनेक मोठमोठ्या व्यक्तींच्या संस्था असताना ही संस्था मात्र प्रतिकूल परिस्थितीमध्ये यांनी सुरू केली आणि आज मात्र तिथं एक मोठा वटवृक्ष या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे. त्याचं कारण संस्था चालकांचं मोठं योगदान, माजी विद्यार्थ्यांचं योगदान आणि त्याचबरोबर या ठिकाणी कार्यरत असलेले आमचे सर्व शिक्षक हे खूप मोठ्या प्रमाणावर विविध प्रकारचे उपक्रम राबवून आपल्या विद्यालयामध्ये विद्यार्थी कसे येतील याचं संपूर्ण नियोजन करून त्याप्रमाणे कारवाई करतात. म्हणूनच दहावी, बारावी आणि स्कॉलरशिप असेल, एन एम एस असेल, या चित्रकला एलिमेंटरी ग्रेड परीक्षा आहे की ज्या ग्रेड परीक्षेमध्ये सर्वाधिक जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जास्त ए श्रेणीचे सदोतीस विद्यार्थी या विद्यालयाचे त्या ठिकाणी प्रविष्ट जा म्हणजे गुणवत्तेमध्ये आलेले आहेत. एन एम एस असेल, स्कॉलरशिपमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारची शिष्यवृत्ती किंवा सारथी शिष्यवृत्ती असेल यामध्ये सर्वाधिक सव्वीस विद्यार्थ्यांनी त्यामध्ये शिष्यवृत्ती प्राप्त केलेली आहे. तर अशा प्रकारे या विद्यालयाची जी घोडदौड आहे ती संस्थेच्या माध्यमातून सुरू असून आता सध्या परीक्षेचं कामकाज त्या ठिकाणी चालू आहे आणि या हा जो महिना आहे हा सगळा परीक्षेच्याच कालावधीसाठी या ठिकाणी व्यतीत होत असल्याकारणानं आपण या शैक्षणिक संकुलामध्ये पुढच्या वर्षी शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीसला जूनमध्ये या ठिकाणी पालकांचं प्रवेशासाठी रांगा लागतात आणि आम्हाला त्या ठिकाणी विद्यालय वाकेश्वर विद्यालयामध्येच प्रवेश हवा आहे. इंग्लिश मिडियममध्ये जवळजवळ या सातगाव पठारावरून तीनशे वीस मुलं त्या ठिकाणी येतात आणि म्हणून त्यांच्यासाठीसुद्धा पालक आणि विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी फनी गेम्स किंवा विविध कलागुण कार्यक्रम नुकताच संपन्न झाला आणि त्यामध्ये पालकांचा सहभाग घेऊन त्या पालकांनाही बक्षिसं आणि विद्यार्थ्यांनाही बक्षिसं त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. असा हा संस्थेचा एक चांगला उपक्रम आम्ही राबवत असून आज तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये या विद्यालयाचा नावलौकिक त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं यापुढेही वाढ वाढत राहील अशा प्रकारच्या मी या संस्थेला आणि माझ्या सर्व शिक्षकांना त्या ठिकाणी त्याबाबत धन्यवाद देतो.